नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत एका टाकाऊ पेनांपासून, भरपूर pen आहेत इथे माझ्याकडे टाकाऊ असे साठलेले, त्यापासून एक टिकाऊ अशी वस्तू आपण बनवणार आहोत. जी वस्तू मार्केटमध्ये भरपूर महाग असते ती वस्तू टाकाऊ पेनांपासून आपण बनवूया. चला तर मग ही वस्तू कशी बनवायची ते बघूया. यासाठी आपल्याला loker लागणार आहे. loker नसेल तर एखादा स्ट्रॉंग असा पतंगाचा दोरा किंवा असा पांढरा वगैरे दोरा असेल, तोही जास्त जाड वगैरे असेल थोडासा तरी चालेल, किंवा मग करदुड्याचा दोरा असेल तोही चालेल. तिन्ही वस्तू नसतील तर तुमच्याकडे सुतळी असेल ती सुद्धा चालणार आहे. डबल टेपच्या मदतीने या प्रकारचं जे हुक असतं भिंतीवरचं ते मी असं रिपेअर केलं आहे. बॅक साईडला जे डबल टेप होता तो खराब झाला होता, त्याला बॅक साईडला थोडासा मी तुकडा कट केला डबल टेपचा आणि तो लावला. परत एकदा याचा रियूज आपण करतोय. जर खराब झालेला हुक तुम्हालाही रिपेअर करायचं असेल तर या पद्धतीने करू शकता. पुढची आपली महत्त्वाची आणि मेन टीप आहे ती म्हणजे टाकाऊ असे pen जे आहे ते फेकून न देता तुम्ही त्याला जमा करून एकत्र ठेवू शकता आणि त्याचा पुन्हा एकदा छान असा वापर करू शकता. हे pen आता संपलेले आहेत आणि एकदा pen संपले की नवीन pen घेतले जातात. मुलं ती pen अगदी सहजच टाकून देतात, मग ती टाकाऊ pen फेकून दिली तर त्याचा काहीही उपयोग नसतो. पण आपण इथे त्याचा उपयोग करून घेणार आहोत. जर तुम्हालाही आवड असेल अशा प्रकारच्या टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवण्याची तर नक्कीच ही वस्तू तुम्हाला आवडेल सुद्धा. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला थोडासा तर व्हिडिओला लाईक करा, कारण व्हिडिओमध्ये पैशांची बचत करणारी ही टीप आहे. तर टाकाऊपासून टिकाऊ वस्तू होते म्हणजे अर्थात पैशाची बचत होते. महिलांना नक्की आवडतात अशा वस्तू. चला मग यापेक्षा छान अशा वस्तू तुम्हीही बनवू शकाल अशी मला खात्री आहे. आणि या प्रकारे loker घेतली आहे मी आणि पेनाच्या वरती जे रबर होतं तेही साईडला काढून ठेवलं आहे. फक्त आपल्याला बेसिक म्हणजे पेनच लागणार आहेत. एकसारखेच pen असतील सगळे तर खूप छान दिसेल हा टूल. बनवायचा कसा ते बघूया. यासाठी आपल्याला loker घ्यायची आहे आणि loker जे आहे अगदी अंदाजेच आपल्याला याची लेंथ घ्यायची आहे. खूप जास्त मेजरमेंट घेऊन आपण इथे लेंथ घेतलेली नाही आहे. तर याचा सेंटर काढायचा आहे. दुहेरी असं आपल्याला हे loker करून घ्यायचं. या ठिकाणी सुतळी घेतली तर जास्त बेटर आहे, खूप छान दिसेल. त्याला कलर देखील सुतळीला तुम्ही करून घेऊ शकता, अगदी रेड किंवा मग येलो. कुंकामध्ये तुम्ही कुंकाचं पाणी करायचं, त्यामध्ये सुतळी बुडवायची आणि ती वाळवायची, नंतर त्याला छान असा रेड कलर येतो. तर या पद्धतीने आपण सुतळीऐवजी माझ्याकडे woolen होती तर ती मी इथे वापरलेली आहे. तर तुमच्याकडे जे काही असेल ते तुम्ही घ्या, मी तुम्हाला भरपूर ऑप्शन सांगितलेले आहेत. तर इथे आपण एक टाकाऊ pen सुरुवातीला घेतला, सेंटर काढलेला आहे आपल्या lokerचा आणि त्यानंतर इथे वरती pen असा गाठ बांधून याला छान असा बांधून घेतलाय. एक गाठ बांधा किंवा दोन बांधा, अवघड जात असेल तुम्हाला तर एकदा तुम्हाला एका पेनला पॅक केलं की नंतर तुम्हाला इझी जाईल ते सगळंच.
अशा प्रकारे दोन दोन गाठी इथे बांधून घ्यायच्या आहेत आणि हा टूल बनवायचा आहे. परत खाली देखील दोन्ही pen तसेच बांधायचे आहेत. एका खाली एक असे भरपूर pen तुम्ही या टूलमध्ये ॲड करू शकता. फक्त pen जो आहे तो एका गाठीवर ठेवला तर तो निसटून जाईल, त्यामुळे आपल्याला दोन दोन गाठी इथे बांधायच्या आहेत, जेणेकरून हा pen फिक्स होतो आणि नंतर आपल्याला हा टूल जो आहे तो स्ट्रॉंग असा बनवला जातो, वारंवार खराब होणार नाही. एकदा बनवला तर वर्षानुवर्ष वापरू शकाल. या प्रकारचा टूल तुमचा तयार होईल. तर या पद्धतीने pen पहिला तर मी फिक्स केलेला आहे, दुसरा pen आपण आता फिक्स करूया इथे. तर दोन्हीचं अंतर जे आहे बघा दोन्ही woolenचं ते सेम ठेवा, इक्वल ठेवा, जेणेकरून हा pen असा आडवा बांधल्यानंतर तो इक्वली छान दिसेल आणि वरच्या पेनच्या खाली नंतर हा pen आडवा व्यवस्थित दिसला पाहिजे. अशा प्रकारे खूप सारे pen मी याला खाली असे ॲडजस्ट करून बांधून घेतलेले आहेत. सेम पद्धतीने तुम्ही पण करून घ्या. मी हे बांधून घेते तोपर्यंत तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरच्या घंटीवर क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून चॅनलवर येणाऱ्या दररोजच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि माझे सगळेच व्हिडिओ तुम्हाला इझिली पाहता येतील, जेणेकरून एकही व्हिडिओ मिस होणार नाही. यासाठी सबस्क्राईब केलं की बेल आयकॉन क्लिक करायचं आणि ऑलवर क्लिक करून ठेवायचं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघताय तेही मला कमेंट बॉक्समध्ये सांगत चला, जेणेकरून मला हे कळतं की कुठल्या गावात, कुठल्या शहरात, कुठल्या तालुक्यात आणि कुठल्या जिल्ह्यात माझा व्हिडिओ पोहोचलेला आहे ते. चला मग हे सगळं कळतं आणि मला खूप छान वाटतं ती कमेंट वाचल्यानंतर. आणि कुठल्या स्टेटमध्ये आहात ते पण सांगा किंवा बाहेरच्या देशात असाल तर ते सुद्धा मला कमेंट बॉक्समधून कळवू शकता. चला मग इथे आता आपण pen सगळे असे बांधून घेतलेले आहेत आणि त्यानंतर पुढची स्टेप काय करायची ते दाखवते. रबर आहेत आपल्याकडे जे पेनचे आपण काढून ठेवलेले आहेत ते, तर ते पेनचे रबर पण आपण यामध्ये पुढे इन्क्लूड केलेले आहे या टूलमध्ये. त्यामुळे कुठे यूज केलेत ते बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. स्टेप बाय स्टेप सगळा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे.
यामध्ये मी वरती हे जे रबर यामध्ये ॲड केलं आहे तर सेम तसंच आपल्याला आणखीन एक रबर ॲड करायचं आहे खाली. तर अशा पद्धतीने भरपूर रबर असतील तुमच्याकडे प्रत्येक पेनाचे निघालेले, तर ते अधेमध्ये यूज करून छान डिझाईन याला क्रिएट करू शकता आणि हा टूल जसा दिसतोय त्यापेक्षाही सुंदर असा तुम्ही बनवू शकता. मी फक्त तुमच्यासोबत याची बेसिक आयडिया शेअर केलेली आहे, जेणेकरून तुम्हाला यापेक्षा सुंदर सुंदर असे हे टूल बनवून वापरता येतील. चला मग टाकाऊपासून टिकाऊ काय तयार होते फायनली आणि याचा वापर कसा करायचा आहे ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. परत मी एकदा खाली रबर बँड असं लावलेला आहे, सॉरी रबर लावलेला आहे आणि खाली एक पेनसुद्धा पुन्हा एक ॲड केलेला आहे. तर या पद्धतीने आपला लॉंग असा टूल तयार झाला आहे. मला हवा तेवढा झालेला आहे, त्यामुळे मी याला अजून जास्त वाढवलेलं नाही आहे, अगदी मला हवा होता तेवढा झालेला आहे. यावरती मी माझे क्लचर वगैरे असे लावून ठेवू शकते, जेणेकरून दिसायलाही छान दिसतात आणि यामध्ये pen वापरलेत हे सुद्धा दिसून येत नाही. छान पद्धतीने हा फायनली आपला टूल तयार झाला. आवडला असेल तर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा.
होममेड असा बनवलेला हा टूल बनवायला काहीच वेळ लागलेला नाही. 5 ते 10 मिनिटात हा टूल तयार झाला. टाकाऊपासून टिकाऊ वस्तू झाली. मनी सेव्हिंगची आयडिया आहे.
नक्कीच तुम्हाला हा टूल आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रपरिवारासोबत, जेणेकरून सगळ्यांनाच या छोट्याशा टाकाऊपासून टिकाऊ वस्तूचा फायदा होईल आणि सगळ्यांनाच ते बनवता येईल. महिलांनासुद्धा खूप आवडेल. नक्कीच आवडला असेल व्हिडिओ तर जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत.